भावना कुटुंबाच्या, गावाच्या, ज्यावेळेस तुम्ही गावात फिरताल, ज्यावेळेस तुम्ही आमच्या कुटुंबात जाताल, त्यावेळेस तुम्हाला भावना कळतील की काय भावना आहेत. आई सकाळपासून हंबरडा फोडते, आई गळ्यात पडून रडते की मी कुठून आणू तुझ्या दादाला, कुठं आहे, मला वाट बघते मी, एक वर्ष झालं, कुठं आहे दादा. आणि भयान परिस्थिती आहे तिथली. मला लढायचं आहे, मी लढतोय. आज एक वर्ष झाले, खरं तर आत्तापर्यंत न्याय मिळायला पाहिजे होता, परंतु अजून चार्ज फ्रेम देखील नाही. येणाऱ्या बारा तारखेला चार्ज फ्रेम होणार आहे असं सांगितलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे होता आणि या आरोपींना फाशी व्हायला पाहिजे होती, आमची ही भावना आहे. अजून तेच ते मी परत एकदा सांगतो की धारूर पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस अधिकारी आणि केजचे काही ए पी आय, काही एल सी बीतले लोक ज्यावेळेस एकोणतीस जुलैला मीटिंग झाली या खंडणीची, या खुनाची, त्यावेळेस पोलीस अधिकारी जे सोबत होते, जो आत्ताचा फरार आरोपी आहे तो आधी देखील फरार होता. खरं तर त्यांना विचारलं पाहिजे की हा फरार आरोपी कुठे आहे आणि ज्यावेळेस फरार होता, ज्यावेळेस गुन्हेगारी करत होता, त्यावेळेस तुम्ही त्याला सोबत घेऊन त्याला जे अभय दिलं, त्या अभय दिल्यामुळं त्यांनी हे पुढचं प्रकरण केलं आणि याचे सगळे गुन्हेगार सर्वस्व हे प्रशासनातील तत्कालीन पोलीस अधिकारी आहेत, ज्यांनी या आरोपीला पाठबळ दिलं, या आरोपीला समर्थन दिलं. मी श्रद्धांजली वाहू शकत नाही. माझा भाऊ जरी आज नसला तरी मी त्याच्या विचारावर, त्यानं दिलेले मला संस्कार, आमच्या दोघांचं जे बॉन्डिंग होतं दोघांचं, त्यावर मी पुढं पुढं जात आहे, जाणार आहे. परंतु ज्या दिवशी या सगळ्या लोकांना फाशी होईल, ज्या आरोपींना समर्थन करते त्यांना शिक्षा होईल, त्यावेळेस खऱ्या अर्थानं न्यायालयीन प्रक्रियेतून जे काही त्यांना शिक्षा मिळेल त्याच्यातून खरी श्रद्धांजली माझ्या भावाला असेल. मी श्रद्धांजली अर्पण करण्याचा काही विषय येत नाही, कारण मी त्याचा विचार कधीच संपू देणार नाही. त्याचे विचार, त्याचे आचार, त्याचं जे रोजचं काम होतं किंवा जे समाजिकी सगळं सा सामाजिक सलोखा होता, हे कधीही कमी होऊ देणार नाही. आणि मी त्या पावलावर पाऊल टाकून जे माझं गाव आहे, जे माझ्या सुखदुःखात आत्तापर्यंत सगळे लोक आलेले आहेत, त्यांना कधीही मी पण त्यांच्या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन त्यांनी जसं मला माझ्या पाठीवर हात ठेवला, मला आधार दिला, तसं मी देखील प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. आणि न्यायालयात ही प्रतीक्षा असेल की लवकरात लवकर या आरोपींना फाशी व्हावी.